नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची यादी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. गेल्या अनेक आठवड्यापासून पालकमंत्रीपदाचा मुद्दा चर्चेत आला होता. विशेष बाब म्हणजे पालकमंत्रीपदाच्या यादीतून मंत्री धनंजय मुंडे यांना वगळण्यात आले आहे. पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी: गडचिरोली अजित पवार, ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार तर सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा, रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड अदिती तटकरे, लातूर शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आबिटकर तर सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, वर्धा पंकज भोयर, परभणी मेघना बोर्डीकर. गडचिरोलीचे पालकमंत्रीपद मुख्यमंत्र्यांकडे तर बीड आणि पुण्याचे पालकमंत्रीपदी अजित पवार, मुंबई शहर आणि ठाण्याचे पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे, नागपूर आणि अमरावतीचे पालकत्व चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आहे. संभाजीनगर पालकमंत्रीपद संजय शिरसाट यांच्याकडे तर पंकजा मुंडे यांच्याकडे जालन्याचा कारभार. मुंबई उपनगराचे दोघांकडे पालकत्व. आशिष शेलार यांच्याकडे पालकमंत्रीपद तर मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री असणार आहे. क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांना कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नाही किंवा सहपालकमंत्रीपद देखील नाही. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर पालकमंत्रीपदाची जबाबदारी नाही. नाशिकच्या पालकमंत्रीपदाची धुरा अखेर गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आली आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी गिरीश महाजन आणि दादा भुसे, माणिकराव कोकाटे या मंत्र्यांची नावे चर्चेत होतीच. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची वर्णी तर दादा भुसे यांच्याकडे कोणत्याही जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी नाहीये. रायगडचे पालकमंत्रीपद शिवसेना शिंदे गटाचे नेते भरतशेठ गोगावले यांनाच देण्यात यावे अशी अनेकांनी मागणी केली होती. स्वतः भरतशेठ गोगावले यांनीही रायगडच्या पालकमंत्रीपदी आपलीच वर्णी लागणार असल्याचे संकेत दिले होते. पण त्यांच्या या मागणीकडे युतीच्या नेत्यांनी दुर्लक्ष करत पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी अदिती तटकरे यांच्यावर सोपवली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.